ए बाईट आत्ताच घेता या रे. ए, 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 थांबा, थांबा, थांबा. बाईट, बाईट, बाईट.
एक फोटो, फोटो,
फोटो घ्या, बाईट घ्या.
पत्रकार पुढे उभा राहा.
पिन कोणाची आहे? पिन कोणाकडे आहे का? हो, आहे. एक मिनिट. कोणाकडे आहे पिन?
ए, पिन घे, पिन. इधर, इधर, इधर.
ह्याला पिन आहे का?
पिन आहे, पिन आहे, पिन आहे.
शंभू धरतो आम्ही.
घ्या की, पिन लाव, पिन लाव.
हा, लावतो, लावतो.
ए शंभू.
ए दत्ता, फ्रेम व्यवस्थित घे.
हे फ्रेम सर घेतले फ्रेम.
अभिनंदन.
Sir roll. Frame घेतले.
हा, चला ताई, रोल. प्रत्येक फेरीमध्ये लीड घेताय, आघाडीवर आहात, विजयी झालेला आहात. काय पहिली प्रतिक्रिया, कोणाची आठवण येते?
नक्कीच नानांची आठवण येते. मी अगोदर पण सांगितलं की हा नानांवर प्रेम करणाऱ्या सर्व स्वाभिमानी जनतेने मला प्रचंड असा प्रतिसाद देऊन मी म्हणजे माझ्या अर्ज भरल्याच्या दिवशीच सांगितलं होतं की स्वाभिमानी जनता माझ्या पाठीमागं भक्कमपणे उभे राहणार आणि आज जनतेच्या स्वाभिमानाचा विजय झालेला आहे आणि प्रस्थापितांच्या पितांच्या छाताडावर हा स्वाभिमानाचा वार मी केलेला आहे.
काय विजन आपण जनतेला दिलं होतं, आता ती वेळ आली, करून दाखवायची.
दाखवणार. आणि या अगोदर पण सर्वसामान्य जनतेच्या घरापर्यंत पोहोचून नानांच्या विचारांचा वसा आणि वारसा घेऊन मी काम केलेलं आहे आणि कुठंच त्याचं फळ मला आज त्यांनी इथं दिलेलं आहे.
पण कुठंतरी आपले नगरसेवक कमी येताना दिसत आहेत, गड आला.
असं काय होणार नाही, जे आहे ते पण माझेच आहे.
ओके.